नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकऱ्यांच्या खात्यात 1698 कोटी रुपये जमा करण्यात आलेले आहेत. हे जे निधी आहे हा PM किसान योजनेचा निधी आता मिळतोय. तर मित्रांनो, जिल्ह्यातील अल्प व अल्पभूधारक शेतकऱ्यांना उत्पन्न वाढवण्यासाठी केंद्र शासनाने वतीत पंतप्रधान किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवण्यात येत आहे. या दोन्ही योजनेचा मिळून जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण 1698 कोटी 70 लाख रुपये जमा झाले आहेत. आता अशी माहिती कृषी विभागाच्या सूत्रांनी दिलेली आहे. तर यामध्ये आता आपण बघणार आहोत पात्र जिल्हे, पात्र तालुके, कुठल्या शेतकऱ्यांना हा निधी मिळतोय या संदर्भातलं आजचा अपडेट असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या जिल्ह्यात तुम्हाला किती निधी मिळतोय हा पण यामध्ये नमूद केलेला आहे. तर मित्रांनो, किसान सन्मान निधीसाठी 4,34,000 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 4,34,051 शेतकरी पात्र आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यात 1450 कोटी 50 लाख रुपये जमा करण्यात आले असून आतापर्यंत बँक खात्यात 1450 कोटी 50 लाख रुपयाचा लाभ जमा करण्यात आलेला आहे. आंबेगाव तालुक्यात 36,903 शेतकऱ्यांच्या खात्यात 109 कोटी 30 लाख रुपये जमा करण्यात आलेले आहेत. आता बारामतीमध्ये 51,027 शेतकऱ्यांसाठी 1073 कोटी 70 लाख रुपये जमा करण्यात आलेले आहे. आता भोरमध्ये 24,970 शेतकऱ्यांसाठी 77 कोटी रुपये हा निधी ह्या शेतकऱ्यांना मिळतो आहे. दौंडमध्ये 42,603 शेतकऱ्यांसाठी 146 कोटी 50 लाख इतके निधी या मिळतोय. हवेलीत 10,551 शेतकऱ्यांसाठी 43 कोटी 50 लाख इतका निधी हा मिळतोय. इंदापूरमध्ये 47,032 शेतकऱ्यांसाठी 1062 कोटी, इंदापूरमधल्या यांना जो निधी मिळतोय तो 162 कोटी रुपये मिळतो. जुन्नरमध्ये 52,586 शेतकऱ्यांसाठी 173 कोटी 80 लाख रुपये इतका निधी मिळतोय. खेडमध्ये 44,545 शेतकऱ्यांसाठी 148 कोटी 20 लाख रुपये मिळत आहे. आता मावळमध्ये 17,532 शेतकऱ्यांसाठी 57 कोटी 50 लाख रुपये इतका निधी मिळतोय. आता मुळशीमधील पात्र शेतकरी आहेत 13,147 शेतकऱ्यांसाठी 56 कोटी 50 लाख रुपये इतका निधी मिळतोय. आता पुरंदरमध्ये 31,942 शेतकऱ्यांसाठी 97 कोटी 90 लाख रुपये इतका निधी पुरंदरला पण मिळतोय. आता शिरूरमध्ये पात्र शेतकरी संख्या आहे बघा 52,450 शेतकऱ्यांसाठी 173 कोटी 40 लाख रुपये इतका निधी मिळतोय. आणि शेवटचा जो तालुका आहे तो वल्हे तालुक्यात 8,000 760 शेतकऱ्यांसाठी त्यांच्या बँक खात्यात 30 कोटी रुपये थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे तालुके आहेत आणि ह्या तालुक्यातल्या पात्र शेतकऱ्यांना एवढा निधी आता PM किसानचा मिळतोय. तर मित्रांनो, हा निधी तुम्हाला मिळाला की याची कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि माहिती कशी वाटली हे पण नक्कीच सांगा. धन्यवाद.